सर्वात मोठी बातमी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमध्ये वाद उफाळून आला आहे. आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने शिंदे गटावर हल्लाबोल केला. तर लाडकी बहीण योजनेच्या क्रेडिटवरून शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या मंत्र्यांमध्ये मंत्रिमंडळ बैठकीतच हमरीतुमारी झाली. तसेच भाजपकडूनही अजित पवार गटावर अधूनमधून टीकास्त्र सोडले जाते. त्यामुळे महायुतीमध्ये वादंग निर्माण होत आहे. त्यावर आता महायुतीने अधिकृत तीन प्रवक्ते नेमण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये वाद निर्माण होऊ नयेत यासाठी तीनही पक्षाकडून काळजी घेतली जात आहे. त्यातूनच महायुती आता अधिकृत तीन प्रवक्ते नेमणार आहे. तीनही पक्षाचा एक प्रवक्ता त्यात असणार आहे. हे तीनच प्रवक्ते महायुतीची अधिकृत भूमिका मांडणार आहेत. तीच महायुतीची भूमिका राहणार आहे. त्यातून वाद टाळण्याचा प्रयत्न राहणार आहे. काही दिवसांपूर्वी राज्याचे आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या युतीबाबत अत्यंत कडवट भाष्य केले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत आम्ही आता मांडीला मांडी लावून बसतो, मात्र बाहेर आल्यावर आम्हाला मळमळतं, असे विधान केले होते. त्यानंतर राष्ट्रवादीकडून युती धर्माची आठवण करून शिंदे गटावर हल्लाबोल केला होता. शिवसेनेच्या तानाजी सावंत यांच्यानंतर भाजपचे लातूर जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनीही राष्ट्रवादीवर निशाणा साधला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमुळे भाजप कार्यकर्त्यांचं वाटोळं झालं. शिवसेना हा आमचा सख्खा भाऊ आहे, तर राष्ट्रवादी हा सावत्र भाऊ आहे. राष्ट्रवादीला सोबत का घेतलं हेच कळत नाही, असेही त्यांनी म्हटले आहे.